आठ निवडणुका आणि तब्बल चाळीस वर्षापासून बाळासाहेब थोरात संगमनेर मतदारसंघातून निवडून येत होते. मात्र या विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाच्या अमोल खताळ यांनी थोरातांचा दहा हजार पाचशे साठ मतांनी पराभव केला आणि ते राज्याच्या राजकारणातील जायंट किलर ठरले. एकोणीसशे बासष्ट पासून संगमनेर मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व राहिलंय. आता अमोल खताळ यांनी आमदार होताच अजित पवार यांची आज भेट घेतली आहे. भेटीनंतर अमोल खताळ यांनी माध्यमांशी संवाद साधलाय, पाहूयात.
काँग्रेसच्या दिग्गज नेत्याचा तुम्ही पराभव केलेला आहे. संगमनेरमध्ये नेमकं काय मॅजिक झालं आणि बाळासाहेब थोरात पडले आणि तुमचा विजय झाला?
संगमनेरातील जनतेचा विजय झाला तो, कारण संगमनेरमध्ये जी काही दहशतीला संगमनेरमध्ये जे काही दहशतीला दादागिरीला लोक आमच्या कंटाळले होते, ज्या पद्धतीने वाळू माफियांचा भूमाफियांचा दहशत माजली होती, त्या दहशतीचा एक बंदोबस्त करण्याचा निर्धार गेल्या कित्येक दिवसापासून संगमनेरकर एक अपेक्षा ठेवून पाहत होते.
समोर कॅमेरा.
परंतु महायुतीच्या माध्यमातून शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असेल व माझे दैवत ज्यांना मी मानतो नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील यांच्यामुळे मला ते यश मिळालं. त्यामुळे निश्चितच एक संगमनेर भयमुक्त करू शकलो याचं मला एक भयमुक्तीकडे वाटचाल सुरू झाली याचं एक समाधान आहे.
पण संगमनेरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात यांचा जो संघर्ष आहे, यांच्यातला जो वाद आहे, तो वर्षानुवर्ष महाराष्ट्राने खरं तर बघितलेला आहे.
पण
आज तुम्ही विजय मिळवलेला आहे आणि तुम्ही सगळ्या नेत्यांची भेट घेतात भेट घेतात दादा काय म्हणाले?
नाही, माझी राजकीय जीवनाची सुरुवातच राष्ट्रवादीमधून झाली होती.
हम्म.
अजितदादाच माझे त्यावेळेचे गुरु होते का ज्यावेळेस मला राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेत मी काम करताना दादांनी मला राष्ट्रीय सचिव म्हणून जबाबदारी दिली होती. त्यामुळे माझं कर्तव्य होतं का ज्या माणसाची मला राजकारणातली सुरुवात दाखवली, सुरुवातीच्या काळात मला स्ट्रगलिंगच्या कालावधीमध्ये मला हे केलं, त्या संदर्भात मी आज दादांचे आशीर्वाद घ्यायला आलो होतो आणि दादांनी सुद्धा मला भरभरून माझं कौतुक करून मला आशीर्वाद दिले. एक संगमनेर सारख्या ठिकाणी तू खूप जे जनतेच्या मनातलं होतं ते
इलेक
आठ
एकूणच इलेक्शन काळामध्ये ज्यावेळेला प्रचार सुरू होता त्यावेळेला आरोप प्रत्यारोप रंगले होते आणि वातावरण फिरेल असं दिसलं होतं, परंतु ज्या पद्धतीचा निकाल लागलेला आहे तो काहीसा सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षेपेक्षा वेगळा आहे असं वाटत नाही.
अनेकांना अजूनही विश्वास बसत नाही.
नाही, जनतेच्या बाहेरच्यांना नाही विश्वास बसत आहे, कारण संगमनेर हे एक आभासी चित्र निर्माण केलं गेलं होतं. संगमनेर खूप सुसंस्कृत नेते आहेत, संगमनेरमध्ये सगळं आलबेले, परंतु संगमनेरातील जनतेनेच निर्धार केला होता का यंदा संगमनेरमध्ये परिवर्तन करायचं. तर बाहेरच्या लोकांसाठी हे अनपेक्षित आहे, परंतु संगमनेरमध्ये जे मतदार आहेत, मतदार मायबाप बंधू भगिनी, त्यांना अपेक्षित होतं का इथं परिवर्तन होणार आहे.
आठ टर्म असलेल्या आमदाराला सुरुंग लावलेला आहे. कधीपासून ही तयारी चालू होती, कशा प्रकारची तयारी केली?
नाही, विधानसभा म्हणून तयारी नव्हती चालली, परंतु एक मोठ्या व्यक्तीविरुद्ध, मोठ्या काय म्हणता येईल त्याला प्रवृत्तीविरुद्ध हा आमचा लढा खूप वर्षापासून चालू होता.
आणि ते चालू असताना आम्हाला तो योग जुळून येत नव्हता. परंतु मागील अडीच वर्षापूर्वी जे आपलं महायुतीचं सरकार आलं, शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब, अजितदादा, विखे पाटील यांनी ज्या पद्धतीने कामाचा धडाका महाराष्ट्रामध्ये चालू केला, केंद्राच्या व राज्याच्या विविध लोककल्याणकारी योजना असतील, आज लाडकी बहीण योजना असेल, पीक विम्याचा असेल, पीएम सन्मान योजना असेल, म्हणजे कितीतरी अशा योजना सांगता येतील का ज्या माध्यमातून आम्हाला एक संधी भेटली का घराघरामध्ये जाऊन ते काम पोहोचवण्याची. त्यावेळेस संगमनेरमध्ये आम्हाला जाणवलं का इथे जी भीती दहशत आहे त्यावर आम्ही काम चालू केलं आणि निश्चितच ती विश्वास दिला त्या लोकांना का इथं विरोधक आहेत, विरोधक सक्षम आहे आणि आपल्याबरोबर एकनाथ शिंदे साहेब आहेत, विखे पाटील आहेत. त्या विश्वासाला कुठेतरी एक मतदारांनी निश्चित आम्हाला साथ दिली.
निवडून आल्यावर थोरातांनी शुभेच्छा दिल्या का?
यांच्यासोबतच त्यांची कन्या ह्या.